Mahemud Mulani online education या शैक्षणिक चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मी MAHEMUD MULANI sir गेल्या अनेक वर्षांपासून विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांसंदर्भात गणित आणि बुद्धिमत्ता या विषयांसाठी नेहमीच मार्गदर्शन करीत आलेलो आहे. याचाच एक भाग म्हणून तुमच्या स्क्रीनवर आता ज्याप्रमाणे दिसतंय त्याप्रमाणे स्पर्धा परीक्षांमध्ये, निवड चाचणीमध्ये, चाळणी परीक्षांमध्ये, या सर्व परीक्षांमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता हे विषय असतातच आणि गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये येणाराच हा एक भाग म्हणजे रेल्वे, अर्थातच तिला आपण मराठीमध्ये आगगाडी असं म्हणतो. याबद्दलचे अनेक प्रश्न असतात. या अनेक प्रश्न प्रकारांपैकी एक प्रकार आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये तुम्हाला चित्रामध्ये दिसतंय त्याप्रमाणे एक रेल्वे वेगाने पुढे जात असताना एका खांबाला ती क्रॉस करून जाणार आहे, ओलांडणार आहे. म्हणजे व्यक्ती थांबलेली आहे, अर्थात खांबसुद्धा थांबलेलाच असतो आणि यांना ओलांडणं असा प्रश्नांचा प्रकार पहिला आहे. काही बेसिक माहितीसुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणजे तुम्हाला अगदीच काहीच येत नसलं रेल्वेबद्दल, अंतराबद्दल, वेगाबद्दल, तरीसुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर या प्रकारचे प्रश्न नक्की सोडवता येतील, कारण प्रत्येक परीक्षेमध्ये रेल्वेचे प्रश्न असतातच. चला तर मग प्रश्नांच्या दिशेने जाऊया आणि प्रश्न पाहूया. प्रश्नांमध्ये जर आपण पाहिलं तर या प्रकारचे प्रश्न असू शकतात. पहिला प्रश्न सांगितलेला आहे, तीनशे मीटर लांबीच्या ताशी बहात्तर किलोमीटर वेगाने जाणाऱ्या आगगाडीला एक विजेचा खांब ओलांडण्यास किती सेकंद वेळ लागेल? म्हणजे इथं तुम्हाला वेग दिलेला आहे, रेल्वेची लांबी दिलेली आहे आणि वेळ विचारलेली आहे. उलट्या प्रकार प्रश्न प्रकारामध्ये असं येऊ शकतं, रेल्वेची लांबी दिलेली आहे, वेळ दिलेला आहे, दहा सेकंदामध्ये ती ओलांडते, तर रेल्वेचा ताशी वेग काढायचा आहे. असे उलटे प्रश्नसुद्धा येऊ शकतात. म्हणजे अशा प्रकारच्या दोन्ही प्रकारच्या प्रश्नांमध्ये नेमकं काय करायचं हे आपल्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. त्यासाठी अर्थातच हा व्हिडिओ इतर मित्रांना शेअर करणं, चॅनलला सबस्क्राईब करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. नेहमीप्रमाणे तुम्ही ते कराल आणि करत आहात हे नक्की. त्यापैकी आपण प्रश्न क्रमांक एक घेतलेला आहे. तीनशे मीटर लांबीची रेल्वे आहे आणि आता रेल्वे ज्या वेळेला एखादा खांब ओलांडून जाणार आहे त्यावेळेला तिचं सुरुवातीला जे इंजिन आहे ते इंजिन खांबाला क्रॉस करायला सुरुवात करतं. तिथपासून आपण वेळ मोजतो. ते कधीपर्यंत?
शेवटचा डब्बा किंवा तो गार्डचा जो डबा असतो, तो झेंडा घेऊन माणूस उभा असतो बघा शेवटी, त्याचा डबा क्रॉस होईपर्यंत आपण वेळ मोजणार. तो संपूर्ण वेळ म्हणजेच त्या ठिकाणी आगगाडीला विजेचा खांब ओलांडण्यास लागणारा वेळ असं आपण त्याला म्हणणार आहोत. यासाठी आपल्याला एक महत्त्वाचं सूत्र माहिती पाहिजे, जे की आपल्याला विज्ञान या विषयामध्ये झालेलं आहे. वेग बरोबर अंतर छेद वेळ. म्हणजे तुम्ही असं इथं बायफर्गेशन करू शकत नाही की हा प्रश्न गणिताचा आहे, हा प्रश्न बुद्धिमत्तेचा आहे किंवा हा प्रश्न विज्ञानचा आहे. हे सगळं एकमेकांशी रिलेटेड असतं, जोडलं गेलेलं असतं. इथं आपलं सूत्र मिळालेलं आहे वेग बरोबर अंतर छेद वेळ. काही ठिकाणी आपल्याला सूत्र वापरावं लागतं वेळ बरोबर, म्हणजे ओलांडण्यासाठी लागलेला वेळ बरोबर अंतर छेद वेग. आता इथं आणखी एक गडबड असते. काय गडबड असते ती सांगावी लागणार आहे, कारण तुम्हाला इथं रेल्वेची लांबी दिलेली आहे तीनशे मीटर, म्हणजे तुम्हाला दिलेलं आहे या उदाहरणामध्ये अंतर. पेनचा कलर बदलून लिहू आपण, म्हणजे तुम्हाला ते अंतर लवकर समजेल. मी मुद्दाम वेगळ्या कलरमध्ये ते लिहितोय. अंतर म्हणजेच रेल्वेची लांबी या ठिकाणी घ्यावी लागते, ती आहे तीनशे मीटर. एम लिहिलाय म्हणजे तो मीटर आहे. मात्र इथं तुम्हाला देताना जो वेग आहे तो तो मात्र किलोमीटर दर सेकंद म्हणजे ताशी बहात्तर किलोमीटर म्हणले, इथं गडबड होते. आणि म्हणून तुम्हाला किलोमीटर प्रति सेकंद या वेगाचं रूपांतर मीटर दर सेकंद यामध्ये करावं लागेल, कारण ताशी वेगाचं रूपांतर आपल्याला प्रति सेकंदामध्ये करायचं आहे. विचारलेलं होतं किती सेकंद वेळ लागेल, त्यामुळे तुम्हाला ते करावं लागतं. कसं करायचं ते मी उदाहरणामध्ये समजून सांगणारच आहे. त्यासाठीच एक महत्त्वाचं वाक्य पाठ करून ठेवा. ताशी वेगाचे मीटर दर सेकंदात रूपांतर करताना पाच छेद अठराने गुणावे. आता मग हे पाच छेद अठराने का गुणायचं हे मी पहिल्या उदाहरणामध्ये तुम्हाला मुद्दामून समजावून सांगणार आहे. बऱ्याच वेळेला विद्यार्थ्यांच्या ह्या कल संकल्पना क्लिअर नसतात. एकक म्हणजे काय, मीटर दर सेकंद का का वापरायचं, किलोमीटर प्रति तास का वापरायचं वगैरे वगैरे. तर याच्यामध्ये एक लक्षात घ्या, तुम्हाला मीटर प्रति सेकंदाचं रूपांतर ताशी वेगात करता आलं पाहिजे आणि किलोमीटर प्रति तास या वेगाचं रूपांतर मीटर दर सेकंदामध्ये सुद्धा करता आलं पाहिजे. ते कसं करायचं ते मी तुम्हाला उदाहरणासहित एक करून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं लिहितो वेग. ॲक्च्युली तुम्हाला हे प्रत्येक उदाहरणामध्ये करत बसायचं नसतं, समजण्यासाठी मी ते तुम्हाला आता करून दाखवतो आहे. वेग आहे बहात्तर किलोमीटर प्रति तास, म्हणून मी किलोमीटर पर आवर लिहिलेला आहे. म्हणजेच बहात्तर, आता इथं किलोमीटर आहे शब्द, त्याचं रूपांतर मीटरमध्ये करण्यासाठी हजारने गुणावं लागेल, तेव्हा ते मीटरमध्ये होईल.
आणि तासाचं रूपांतर सेकंदामध्ये करण्यासाठी एका तासामध्ये तीन हजार सहाशे सेकंद असतात. वरती जे मी म्हणलो होतं की नाही पाच छेद अठरा, ते तुम्हाला इथं दिसेल बघा, बे पंचे दहा आणि अठरा दोन्ही छत्तीस, म्हणजे उत्तर आपलं असं मिळालं बहात्तर गुणिले पाच छेद अठरा मीटर दर सेकंद. हे जे पाच छेद अठरा होतं कधी वापरायचं असतं, किलोमीटर प्रति तास या वेगाचं मीटर दर सेकंदात रूपांतर करताना पाच छेद अठराने गुणायचं का गुणायचं ते तुम्हाला स्पष्ट करून दिलेलं आहे. अर्थात याचा उपयोग आपण पुढं उदाहरणामध्ये करू. इथं तुम्ही लगेच तो पूर्ण भागाकार करत बसायची काहीच गरज नाही. आपण पुन्हा उदाहरणाच्या दिशेने चाललेलो आहोत आणि आपण उदाहरण आता सोडवायला सुरुवात करतोय. बघूयात उदाहरणामध्ये काय दिले ते आपण पुन्हा एकदा विचारात घेऊया. तिथं आपल्याला विचारलेली होती वेळ, म्हणजे आपल्याला वेळ काढायची आहे. मी इथं लिहितो, लिहायला सुरुवात करतोय. वेळ बरोबर प्रश्नचिन्ह, इथं अंतर दिलेलं आहे, अंतर बरोबर तीनशे मीटर आणि वेग दिलेला आहे किती, बहात्तर किलोमीटर प्रति तास. आणि याचं रूपांतर जेव्हा आपण करतो कशामध्ये, मीटर दर सेकंदामध्ये, ते बहात्तर गुणिले पाच छेद अठरा मीटर दर सेकंद असं रूपांतर झालेलं आहे. आता आपण सूत्र वापरूया, वेळ बरोबर अंतर छेद वेग. इथं अंतरासाठी आपल्याला संख्या माहीत होती तीनशे, वेगासाठी संख्या होती बहात्तर गुणिले पाच छेद अठरा. इथं मी पुढंच लिहितोय कारण खाली पी पी टीमध्ये ते बसणार नाही, म्हणून अठरा जे डबल छेदामध्ये होतं ते मी अंशामध्ये घेतलंय आणि आता मी भाग लावू शकतो. इथं जर मी भाग लावला तर अठराचा पाढा तुम्हाला सगळ्यांना येतो, असं गृहीत धरून अठरा चौक बहात्तर, नसेल येत तर नऊचा पाढा वापरा, पुन्हा दोनचा पाढा वापरा, काही हरकत नाही. इकडं आपण आलो पुन्हा पाच एक पाच, पाच सख तीस, म्हणून इथं साठ मिळालं, म्हणजे इथं उत्तर मिळणार होतं साठ छेद चार आणि याचं उत्तर येणार आहे मग पंधरा, आणि वेळ आहे म्हणजे किती उत्तर मिळालं सेकंद. इकडं तुम्हाला विचारला होता प्रश्न, तीनशे मीटर लांबीच्या ताशी बहात्तर किलोमीटर वेगाने जाणाऱ्या आगगाडीला म्हणजे रेल्वेला एक विजेचा खांब आहे तो ओलांडण्यास किती सेकंद वेळ लागेल, किती सेकंद वेळ लागेल याचं उत्तर आपल्याला आत्ताच मिळालेलं आहे. काय मिळाले उत्तर ते, किती सेकंद वेळ लागेल म्हणून उत्तर आपल्याला आलेलं आहे पंधरा सेकंद इतका वेळ लागणार आहे. याप्रमाणे विज्ञानामधलं हे उदाहरण गणिताच्या साहाय्यानं आपण बुद्धिमत्तेमध्ये सोडवतो आणि हीच तर खरी गंमत असते स्पर्धा परीक्षांमध्ये. अर्थात हेच उदाहरण तुम्ही आणखी वेगाने सोडवू शकता. मी तुम्हाला स्पष्टीकरण द्यायचं म्हणून मला थोडा जास्त वेळ लागला. अशी उदाहरणं तुम्ही आणखी जर सोडवली तर नक्कीच तुमचा वेग इतका वाढेल की तुम्ही काही सेकंदामध्ये उदाहरण सोडवू शकाल. हे एक उदाहरण मी या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट करून दिलं. याच्या उलटं उदाहरण मी आता दुसरं घेणार आहे. हे उलटं उदाहरण आहे. उलटं उदाहरण म्हणजे मगाच्या उदाहरणामध्ये वेळ काढायची होती, आत्ता मात्र पुन्हा अंतर दिलेलं आहे. इकडं लिहायला नको, कारण इथं आपल्याला पुन्हा आपण पी पी टीमध्ये ज्या गोष्टी टाकलेल्या आहेत त्या ऑलरेडी येणारच आहेत, त्यामुळे इथं नको लिहायला. सध्या आपण लिहायचं काम जे आहे ते उजव्या बाजूला पूर्ण करून घेऊया. ज्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत ते मी पुन्हा एकदा इथं लिहितो. अंतर आताच्या उदाहरणासाठी अंतर दिलेलं आहे पाचशे मीटर, मी लिहितो म्हणजे मीटर आलं. वेळ दिलेली आहे दहा सेकंद, दहा सेकंदामध्ये खांब ओलांडलेला आहे आणि विचारलेला आहे वेग किती असेल. सूत्र मागासच वापरावं लागणार आहे आपल्याला. कोणतं सूत्र होतं ते? वेग बरोबर अंतर भागिले वेळ. तुम्ही म्हणाल किती सोपं आहे, मग करतो की आम्ही, त्याला किती वेळ लागतो करायला. अरे असं वाटतं बरं का, सुरुवातीला तसं वाटतं, परंतु बऱ्याच वेळेला बरीचशी उत्तरं मग चुकायला सुरुवात झाल्यावर आपण म्हणतो असं कसं काय झालं. लिहितो मी इथं वेग बरोबर अंतर किती दिलेलं आहे पाचशे मीटर, एककासहित लिहा म्हणजे तुम्हाला चुकणार नाही. वेळ किती दिलेला आहे दहा सेकंद, म्हणजे याचं उत्तर तयार झालं पन्नास मीटर दर सेकंद. आता खरी गंमत इथं अशी आहे की आता मगाशी तुम्ही बहात्तर किलोमीटर प्रति तास याचं रूपांतर मीटर दर सेकंदामध्ये केलं होतं. आता मात्र तुम्हाला इथं वेग मिळालेला आहे मीटर दर सेकंदामध्ये पन्नास मीटर दर सेकंद. आणि याचं एक लक्षात घ्या, अशा प्रकारच्या उदाहरणांमध्ये उत्तरामध्ये पहिलाच पर्याय दिलेला असतो पन्नास किलोमीटर प्रति तास. तुमचं उत्तर आलेलं असतं पन्नास, तुम्ही तिकडं पन्नासला गुण करता आणि ते चुकतं. हे पन्नास किलोमीटर प्रति तास नाही, हे आहे पन्नास मीटर दर सेकंद. म्हणजे आपल्याला या पन्नास मीटर दर सेकंदाचं रूपांतर करायचं आहे. कशामध्ये आपल्याला रूपांतर करावं लागेल ते मीटर सॉरी ताशी वेगात रूपांतर करावं लागेल. आणि म्हणून इथे एक वाक्य लिहिलेलं आहे पहा, मीटर दर सेकंदाचे ताशी वेगात रूपांतर करण्यासाठी अठरा छेद पाचने गुणावे. का गुणायचं ते मागाशी मी तुम्हाला सांगितलं होतं बघा, एका किलोमीटरमध्ये हजार मीटर असतात, एका तासामध्ये तीन हजार सहाशे सेकंद असतात. म्हणून आपल्याला जो वेग मिळाला तो वेग आपला आला होता पन्नास मीटर दर सेकंद. याचं रूपांतर किलोमीटर प्रति तास यामध्ये करायचं असेल तर तुम्हाला कितीने गुणावं लागेल अठरा छेद पाचने. आणि मग जर तुम्ही गुणाकार केला, भाग लावायचा आहे आपल्याला, भाग लावण्यासाठी मी पुन्हा कलर थोडा बदलतो.
पाच दहा पन्नास आणि दहा गुणिले अठरा म्हणजेच एकशे ऐंशी किलोमीटर प्रति तास असं आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळते. पहा, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला योग्य दिशेनं विचार करून योग्य पद्धतीनं उदाहरण सोडवावं लागणार होतं. बऱ्याच वेळेला आपली गडबड होते, आपण म्हणतो आलं की उत्तर चुक, पण ते चुकलेलं असतं, आपल्याला कळत नाही. पन्नास जे उत्तर आपलं आलं होतं ते खरं तर पन्नास मीटर दर सेकंद होतं, ते आत्ता आहे एकशे ऐंशी किलोमीटर प्रति तास आणि हे उत्तर मात्र बरोबर आहे. पुढचं उदाहरण, स्पर्धा परीक्षांमध्ये रेल्वेबद्दलची जी अनेक उदाहरणं असतात त्या रेल्वेच्या अनेक उदाहरणांमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. त्या प्रकारांमध्ये आत्ता फक्त आपण पहिला प्रकार पाहत होतो, रेल्वे वेगानं चाललेली आहे, खांब किंवा व्यक्तीला ओलांडायला तिला लागणारा वेळ. यामध्ये तीन फॅक्टर्स होते, अंतर, वेग आणि वेळ. या तीन गोष्टींवरच सगळं आपल्याला उत्तर मिळत होती. इथं एक फॅक्टर होता आणखी, कन्व्हर्जन फॅक्टर, बदल करण्याचा फॅक्टर. जेव्हा तुम्हाला किलोमीटर प्रति तास या वेगाचं रूपांतर मीटर दर सेकंदामध्ये करायचं आहे तेव्हा तुम्ही त्याला आठ पाच छेद अठराने गुणायचे. याच्या उलट जर तुम्हाला मीटर दर सेकंदाचं किलोमीटर प्रति तास करायचे तर अठरा छेद पाचने गुणायचे. या दोन ट्रिक्स लक्षात ठेवा आणि हे जे स्क्रीनवर तुम्हाला उदाहरण दिसतंय ते तुम्ही सोडवायचे. आता स्क्रीनवर तुम्हाला मी उदाहरण मुद्दामून ठेवलेलं आहे, ते उदाहरण पहा. त्रेसष्ट किलोमीटर वेगाने जाणाऱ्या तीनशे पंच्याऐंशी मीटर लांबीच्या रेल्वेला एक विजेचा खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल? हा तुमचं म्हणणं आहे का मी सोडवून द्यावं म्हणून, ठीक आहे, हेही उदाहरण तुम्हाला मी सोडवून देतो. पहिल्या उदाहरणासारखं आपण हे सोडवणार आहोत. इथं मात्र मी आता फारसा वेळ वाया घालवणार नाही, डायरेक्ट उत्तर लिहायला सुरुवात करतो, कारण इथं आपण ती सूत्र मागाची जी गरजेची होती ती घेतलेली होती. इथं मी थेटपणे लिहितो की अंतर दिलेलं आहे, किती अंतर, जेवढी रेल्वेची लांबी तेवढंच अंतर, म्हणजे तीनशे पंच्याऐंशी मीटर हे झालं अंतर. वेग दिलेला आहे, काय दिला आहे वेग, त्रेसष्ट किलोमीटर प्रति तास. आणि याचं रूपांतर करण्यासाठी मगाशी आपण पाच छेद अठरा वापरलं होतं, म्हणजे रूपांतर होतं मीटर दर सेकंदामध्ये. आणि आता आपल्याला वेळ काढायची आहे, सूत्र होतं अंतर छेद वेग म्हणजेच त्रे तीनशे पंच्याऐंशी छेद त्रेसष्ट गुणिले पाच भागिले अठरा. हे जर आपण पुन्हा नीट लिहून घेतलं तर तो अठरा जो डबल छेदामध्ये गेलेला आहे, तीनशे पंच्याऐंशी गुणिले अठरा छेदामध्ये येणार होतं त्रेसष्ट गुणिले पाच. इथं मी तुम्हाला भाग लावत बसणार नाही. जर तुम्ही हे भाग लावून सोडवलं, कारण तुम्हाला तेवढे आता पाढे नक्की येतात, मी वेळ वाया घालवणार नाही तुमचा, तर हे जर सोडवलं तर याचं उत्तर तुमचं येणार होतं बावीस सेकंद. या पद्धतीनं म्हणजे पहिलं उदाहरण आपण सोडवलं तसं हे उदाहरण सोडवलं. इथं जी काय गडबड केली पाच भागिले अठरा ही पहिल्या उदाहरणामध्ये मी तुम्हाला समजावून सांगितलेली होती, पुन्हा पुन्हा ती समजावून सांगण्याची गरज नाही. पुढचं उदाहरण तुमच्या स्क्रीनवरती हे दिसतंय. एकशे वीस मीटर लांबीची एक रेल्वे एका खांबास तीन सेकंदात ओलांडत असेल तर रेल्वेचा तासी वेग किती? आपण सोडवलेलं उदाहरण नंबर दोन पहा, याच व्हिडिओमधलं उदाहरण नंबर दोन पहा आणि त्याच पद्धतीने सोडवा. तुमचं जे उत्तर येणार आहे रेल्वेचा तासी वेग, ते उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पाठवायचं आहे, लिहायचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार की कोणत्या विद्यार्थ्याने, अर्थात स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे सगळेच विद्यार्थी असतात, त्याला ॲस्पिरंट असा एक शब्द आहे. अगदी तुम्ही पाचवीच्या स्कॉलरशिपचा अभ्यास करत असाल तरी तुम्ही विद्यार्थीच आहात. आठवीचे स्कॉलरशिप किंवा एन एम एम एस परीक्षेचा अभ्यास करत असाल तरी तुम्ही विद्यार्थीच आहात. आठवी, नववी, दहावी एम टी एस परीक्षेचा अभ्यास करत असाल तुम्ही विद्यार्थी आहात. दहावीच्या एन टी एस परीक्षेचा अभ्यास करता आहात तुम्ही विद्यार्थी आहात. पोलीस भरतीचा अभ्यास तुम्ही करताय, तुम्ही विद्यार्थीच आहात. या पद्धतीनं जे विद्यार्थी हे उदाहरण पाहतील, सोडवतील, त्यांनी स्वतःचं नाव मला लिहून पाठवायचं आहे कमेंट बॉक्समध्ये, उत्तरही लिहून पाठवायचं आहे आणि बरोबर आलेल्या उत्तराच्या त्या कमेंटला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दर्शवणार आहे. आज आपण जे पाहिलं होतं त्यामध्ये एक वेगानं जाणारी रेल्वे खांब किंवा व्यक्तीला ओलांडते या संदर्भामधला प्रकार एक आपण पाहिला. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा प्रकार पाहणार आहोत. त्यामध्ये दोन रेल्वे एकमेकांच्या दिशेने येत असतील तर काय करायचं? दोन रेल्वे एका दिशेने चालल्यात परंतु एक पुढे गेली, दुसरी पाठीमागून चाललेली आहे, त्या कधी भेटतील वगैरे अशा प्रकारची उदाहरणं आपल्याला पुढच्या काही व्हिडिओजमध्ये, पुढच्या काही प्रकारांमध्ये पाहायची आहेत. चॅनलबरोबर कनेक्टेड राहा. अर्थात सबस्क्राईब तर तुम्ही केलेलं आहेच, नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. आणि इथून पुढचे याच प्रकारचे स्पर्धा परीक्षेचे गणित, बुद्धिमत्ता, विज्ञान विशेषतः याच्याबद्दलचेच व्हिडिओ जास्त मी तुम्हाला देतो, कारण खरे मार्क विद्यार्थ्यांचे जातात ते याच प्रश्नांमध्ये जातात. असतं सोपं, पण आधी न बघितल्यामुळे ते परीक्षेत अवघड वाटतं. म्हणून पहा आणि सोडवा, सराव करा. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये शेवटी एक दोन उदाहरणं सरावासाठी शंभर टक्के देतो. त्याच प्रकारची आणखी उदाहरणं तुमच्याकडे असतील तर ती सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता, किंवा माझा नंबरही चॅनलवरती उपलब्ध आहे, तिथूनही तुम्ही मला ती पर्सनली पाठवायची आहेत, ती सुद्धा आपण सोडवून घेऊ शकतो. आजचा हा व्हिडिओ अर्थात तुम्हाला कसा वाटला हा नंतरचा विषय आहे. तुम्ही तुमच्या त्या कमेंट बॉक्समध्ये इथं म्हणलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही कमेंट करायची आहे की आपल्याला इथं व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा. आज आपण रेल्वे आगगाडी व्यक्तींना किंवा खांबाला ओलांडते या संदर्भामध्ये उदाहरणं पाहिलेली आहेत. बाजूला दोन व्हिडिओ तुम्हाला आता दाखवले जात आहेत, तेही व्हिडिओ नक्की पहा, तुमच्या ते उपयोगाला येणार आहेत. धन्यवाद.